नमस्कार. आता आपण करत आहोत सहयोगी प्राणायाम. यात सहयोगी प्राणायाममधले आपण दोन प्राणायाम शिकले, चंद्रभेदी आणि सूर्यभेदी. फक्त आपली प्रवृत्ती, आपल्या शरीराला असलेला एखादा विकार हे यावर लक्ष ठेवायचं. हाय बीपीवाल्यांनी चंद्रभेदी करायची आहे, लो बीपीवाल्यांनी सूर्यभेदी करायचं. आपली प्रवृत्ती ओळखा, आपल्या शरीराला काय यातना होत आहेत त्या समजून घ्या. आणि वातवाल्यांनी पण सूर्यभेदी करायचं आहे. ज्यांना सर्दी खोकला जास्त होतो त्यांनी सूर्यभेदी करायचं आहे. ज्यांचं शरीरामध्ये ऑलरेडी थंडावा जास्त आहे त्यांनी चंद्रभेदी नाही करता सूर्यभेदीकडे करायचं आहे. ज्यांच्या शरीरात खूप उष्णता आहे त्यांनी चंद्रभेदी करायचं आहे. आता आपण जाऊया शीतली शीतकारी. शीतली शीतकारी हे दोन्ही प्राणायाम करताना लक्षात ठेवा, आपण तोंडाने घेतोय, नाकाने नाही. आणि आपल्या नाकामध्ये देवाने अशी संरचना केलेली आहे की वायू शुद्ध होऊन जातो आणि तोंडाने घेताना ती शुद्ध करायची रचना आपल्या तोंडामध्ये नाही आहे. त्याचा डायरेक्ट जी वायू जातो ती आपल्या घशावर, आपल्या थ्रोटवर, आपल्या टॉन्सिलवर परिणाम करतो. त्यामुळे ज्यांना टॉन्सिलचा त्रास आहे, ज्यांना खूप सर्दी खोकला आहे, ज्यांचा घसा बिघडलेला आहे त्यांनी शीतली शीतकारी करू नये. लक्षात, दमा अस्थमावाल्यांनी पण शीतली शीतकारी करू नये. 3-4 केल्याने दुष्परिणाम होत नाही, पण अति केल्याने दुष्परिणाम होतात. मग ते पण तुमच्या शरीराला आता शीतली शीतकारीची आवश्यकता आहे आणि तुम्हाला शरीर ते केल्याने जर तुमचा दमा, अस्थमा, टॉन्सिलचा त्रास वाढतोय तर मग काय करायचं? अशा वेळेला पहिल्यांदा सुरुवात एक आठवडाभर फक्त दोनदाच शीतली शीतकारी करायची. हळूहळू आठवडाभरामध्ये तुमच्या शरीराला त्याची सवय करू द्यायची. थोडंसं गरम पाण्याने गुळण्या करणं वगैरे असं करून शरीराला त्या शीतली शीतकारीची सवय लावून हळूहळू शीतली शीतकारी वाढवायचं आहे. बरं, आता तुम्ही म्हणाल मग एवढं असेल तर शीतली शीतकारी का करायचं? तर शीतली शीतकारी तुमच्या शरीराला आतून म्हणजे बाहेरून AC BC न लावता थंडी देण्यासाठी, नैसर्गिक पद्धतीने तुमचं शरीर थंड राखण्यासाठी. पण तुमच्या शरीराची जर का अशी संरचना किंवा अशा पद्धतीचा बिघाड आलेला आहे की तुम्हाला जरासुद्धा थंडावा झाला की तुमचं घसा बिघडतो, सर्दी होते, ताप येतो, त्यावेळेला टॉन्सिल होतोय, लगेच दमा लागायला लागतो. त्यावेळेला ह्या पद्धतीने तुमच्या घशाला, तुमच्या शरीराला त्या प्राणायामची सवय होण्यासाठी, सराव होण्यासाठी पहिल्यांदा दोन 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 आठवडाभर केला, पुन्हा गार्गल केलं, मग 2 आठवड्याभरानंतर 3 वाढवले, 4 वाढवले, अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर नैसर्गिकरित्या तुमच्या शरीराला थंडावा मिळून, नैसर्गिक, हे बघा आपण AC लावतो, बरेच काय काय प्रकार करतो, जे काही वेळेला नाही बऱ्याच वेळेला आता आपल्या म्हणजे विषय जरा बदलतोय, पण जागतिक गरमी का वाढलेली आहे ह्याचमुळे अतिशय सगळीजणं AC लावतात, ते लावतात आणि याच्यातून जे वायू निर्माण होतात, आपल्याला आतमध्ये पाच थंडावा मिळतो वातावरणाचा, पण त्यामुळे आपलं ग्लोबल वॉर्मिंग वाढत चाललेलं आहे, हे लक्षात ठेवा. तर आपल्याला जर नाही ह्या गोष्टीचा शक्यतो नाही वापरायचा आहे आणि नैसर्गिकरित्या थंडावा घेऊन आपल्या शरीराला शांत ठेवायचं आहे, तर शीतली शीतकारीकडे आपल्याला जायचं आहे. आता मी ही तुम्हाला म्हणजे व्यवस्थित पृष्ठभूमी सांगितली, शीतली शीतकारी का करायचं आहे आणि ती तोंडानेच करायची आहे. तिथे घशाकडे कुठल्याही प्रकारे आपल्या नाकात जी यंत्रणा बसवलेली आहे, हवा शुद्ध करून आतमध्ये घ्यायची, ती आपल्या तोंडात नाही आहे. त्यामुळे ह्याचा विचार करून हळूहळू सवय लावायची आहे. आलं म्हणून घाई करून खूप एकदम करू नका. खूप चांगली आहे, नैसर्गिकरित्या तुम्हाला थंडावा मिळणार, आनंद मिळणार, पण हा पण खूप महत्त्वाचा आहे. सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने समजून घेऊन आणि अति न करता करायचं आहे. तुम्ही माझं ऐकताय त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.